एका पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलं आणि त्यामध्ये एक मोठी वाटी अशी ही सोयाबीन वडी टाकलेली आहे. ती दोन मिनिटं शिजून घ्यायची आणि तशीच पाण्यामध्ये भिजत ठेवायची पाच ते दहा मिनिटं, म्हणजे एकदम सॉफ्ट अशी सोयाबीन होती आणि चाळणीमध्ये गाळून घेतली. आता थोडीशी थंड झाली की ही सोय सोयाबीन पिळून घेतली आणि एका भांड्यामध्ये खोलगट भांड्यात ठेवली. आता त्यामध्ये दोन ते तीन चमचे दही टाकलं. आता घट्ट दही आहे, घट्ट आणि आंबटनुसार दही टाकायचं आहे. मी थोडंसं आंबट होतं आणि घट्ट होतं त्यामुळे दोन ते तीन चमचे दही टाकलं. दही पातळ असेल तर फक्त दोनच चमचे दही टाकायचं आहे. यामध्ये आता एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली. एक चमचा मैदा टाकलेला आहे आणि त्याच चमच्याने एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर फक्त मैदा टाकला तर तोही चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी एक छोटा चमचा काळी काळी मिरी कुटून आणि त्याची पूड केलेली आहे ती टाकलेली आहे. एक चमचा लाल तिखट टाकलं, तिखट अंदाजानुसार. एक छोटा चमचा हळद. आता हे जे सगळे मसाले आहे ते चमच्याने हलवायचे किंवा हाताने, पण हाताने हे मसाले सगळे सोयाबीनला लावून घेतले की सगळीकडं व्यवस्थित असे लागल्या जातात. आता सगळे मसाले लावून झालेले आहे आणि आता एका कढाईमध्ये तेल टाकलेलं आहे दोन चमचे आणि हे जे मसाले लावलेली सोयाबीन आहे ती या तेलामध्ये किंवा जास्त तेलात ज्या पद्धतीने भजे तळतो त्या पद्धतीने तळली तर चालन, पण जास्त तेलकट होऊ नये म्हणून फक्त थोड्या तेलामध्ये एकदम कमी गॅसमध्ये ही सोयाबीन या पद्धतीने थोडीशी अशी लालसर आणि सुट्टी सुट्टी झालेली आहे. या पद्धतीने. आता ही सोयाबीन एका भांड्यात काढून घेतली. तीच कढाई घेतली थोडीशी धुवून आणि त्यामध्ये पुन्हा एक चमचा तेल टाकलं.
तेल टाकल्यानंतर दोन ते तीन कापून घेतलेल्या या पद्धतीने उभ्या मिरच्या त्या टाकल्या आणि आलं लसणाची जी पेस्ट केलेली होती त्यातूनच थोडीशी म्हणजे निम्मा चमचा एवढी पेस्ट काढून घेतलेली होती, काढून ठेवलेली होती, तीही या तेलामध्ये छान अशी भाजून घ्यायची. त्यानंतर असा मोठा मोठा सुट्टा कांदा कापून घेतला तो टाकला. जेवढी सोयाबीन त्या अंदाजामध्ये हा भाजीपाला घेतलेला आहे. कांदा थोडासा हलकासा लाल झाला की त्यामध्ये शिमला, तीही कांदा ज्या पद्धतीने कापला त्याच पद्धतीने शिमला कापून घेतली. त्यानंतर कोबी, तोही उभा असा लांब लांब कोबी कापलेला आहे. दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छान हे सगळं भाजून घेतलं. आलं थोडंसं असं उभं कापलं तेही टाकलं. आणि भाज्या शिजण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. आता सोयाबीनमध्येही मीठ टाकलेलं आहे, तो अंदाज घेत या भाज्यांमध्येही मीठ टाकायचं आहे. हलक्याशा थोड्याशा भाज्या शिजल्या. या पद्धतीने थोड्याशा भाज्या शिजलेल्या आहे सगळ्या. मिठाने मिठामुळे या भाज्या पटकन अशा शिजलेल्या गेलेल्या आहे. आता मी यामध्ये थोडंसं असं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर एक छोटी वाटी टोमॅटो सॉस यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटो सॉस सोबत दोन मिनिटं पुन्हा या भाज्या शिजवून घेतल्या. आणि पुन्हा थोडंसं पाणी टाकलेलं आहे.
पाणी टाकून आता जी सोयाबीन आपण तेलामध्ये शिजवून ठेवली होती ती सोयाबीन या भाज्यांमध्ये टाकली आणि सगळे मसाले, कांदा, भाजीपाला आणि सोयाबीन व्यवस्थित अशी मिक्स करून पुन्हा ही सोयाबीन दोन ते तीन मिनिटं शिजवून दिली. यामध्ये थोडासा टोमॅटो सॉस कमी वाटला म्हणून मी पुन्हा थोडासा टोमॅटो सॉस यामध्ये टाकला आणि एकदम चविष्ट आणि टेस्टी, लहानच काय पण मोठेही अगदी आवडीने खातील अशी सोयाबीन चिली बनवून झालेली आहे. फक्त एकदा या पद्धतीने सोयाबीन चिली बनवून बघा, चाटून पुसून सगळेच आवडीने खातील एवढी ही चविष्ट अशी सोयाबीन चिली बनती. सोयाबीन चिली विकत आणायची आणावंच लागणार नाही एवढी छान अशी ही सोयाबीन चिली.